तेथ हरू म्हणे नेणिजे, देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे. गीता तत्व. भगवान शंकर म्हणाले, गीतेचे महत्व मी पूर्णपणे जाणू शकत नाही. पार्वती, तुझे स्वरूप जसे नित्य नूतन आहे तसे गीतार्थ हा नित्य नूतन आहे. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. ज्या सर्वेश्वराच्या योगनिद्रेतील घोरण्यापासून समुद्राप्रमाणे अगाध वेद निर्माण झाले, त्या जगदीश्वर श्रीकृष्णाने स्वतः जागृतीत गीतेच्या रूपाने वेदार्थाचे सार सांगितले. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद, तेथ अल्प मी मतिमंद काई होय. असे हे गीताशास्त्र अगाध गहन आहे. या कामी वेदांचीही मती कुंठित होऊन जाते. मी तर लहान आहे, माझी बुद्धी अल्प आहे, मी तरी कसे सांगणार? हे अपार कैसेनी कवळावे, महातेज कवणे धवळावे, गगनमुठी सुवावे मशके केवी. हे अमर्याद गीताशास्त्र मला कसे बरे आकलन होणार? महातेजाला कशाने बरे उजळावे? छोट्याशा चिलटाने आकाश आपल्या मुठीत कसे बरे ठेवावे? परी एथ असे एकू आधारू, तेणेची बोले मी सधरू, जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेवो म्हणे. परंतु मला सद्गुरू श्री निवृत्तीनाथांचा मोठा आधार आहे. ते मला अनुकूल आहेत, म्हणून मी हे धैर्य करत आहे, असे ज्ञानदेव म्हणतात.